श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं. भक्तांनो, आपण चॅनल सिरीज सुरू केलेली आहे बाळूमामाची. तर बाळूमामा हे आदर्श कर्मयोगी संन्यासी होते. त्यांचं जीवन जीवनात खूप आदर्श असं घेण्यासाठी आहे. त्यांनी जीवनात खूप असे चमत्कार केले, समाजासाठी खूप असं छान कार्य केलेलं आहे. तर आपण जाणून घेऊया त्यांच्या दिवशी प्रत्येक दिवशीचं त्यांचं आपण जे काही चमत्कार आहे किंवा त्यांच्या लीला आहे त्या जाणून घेऊयात. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं. आज दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस, वार बुधवार. आजचा भाग बाळूमामांची थोरवी अन्य संतांच्या भेटीने विशेष प्रकाशात आली. संतांची योग्यता इतर संतांनाच कळते, सामान्य माणसांना समजत नसते. भाविकांनीही ती चांगली आकलन होत नसते. संतांचे संतपण त्यांच्या हृदयाच्या निर्मलपणात असते, मनाच्या विशालतेत असते, निरीक्षतेत असते. म्हणूनच तुकोबा म्हणालेत, तुका म्हणे अंगे व्हावे जे आपण अंतरीच महिमान येईल कळे. या वचनाचा अर्थ असा आहे की स्वतः साधू संत झाल्याशिवाय संतांची योग्यता कळत नाही. वरवर पाहता संतही माणसासारखेच नसतात का? फार फार तर प्रसंगी मोठे चमत्कार करणारे अथवा अंतर्ज्ञान असणारे मानव असे ते सामान्यांना दिसतात. संतांचे अंतरंगात त्यांचे संतत्व असते हेच खरे. बाळूमामांच्या संगतीने काही तीर्थयात्रा करण्याचे भाग्य काही भाग्यवान भक्तांना लाभले. निपाणीजवळील गोंदकुपी येथील श्री जयराम रामचंद्र पाटील हे मामांच्या सहवासात वारंवार असत. सुमारे पस्तीस वर्ष मामांच्या लीला त्यांनी पाहिल्या. वेळेच्या वेळी त्या त्या घटना रोजनिशीत नोंद करून ठेवण्याच्या बाबतीत आम्ही माणसे फार आळस करतो. त्यामुळे संतांचे चरित्र तयार करताना फार खटपट करावी लागते. जयराम पाटील यांनी मामांच्या स्वतः पाहिलेल्या प्रसंगाच्या असंख्य आठवणी आम्हाला सांगितल्या. त्यातील काही उल्लेखनीय आहेत. एकोणावीसशे चौऱ्याण्णवमध्ये श्री पाटील ऐंशीच्या घरात असून आता बरेच अशक्त झाल्याचे फारसे कोठे बाहेर जात नाही. ते खूप असे अशक्त झाले, त्याच्यामुळे ते बाहेर जात नाही. ते एक वारकरीही आहेत. मामांचे स्मरण होताच त्यांचं अंतःकरण भरून येऊन डोळे अश्रूंनी डबडबतात. आदमपूरला पुण्यतिथी पाटील एकोणावीसशे त्र्याण्णवपर्यंत येत होते. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं चांगभलं चांगभलं. भक्तांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Anita's Creativity या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा फॉर ऑल, जेणेकरून जे काही चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड केले जातील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि जर व्हिडिओ आवडत असेल, माहिती जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा.
आणि कमेंटसुद्धा करा, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला किंवा आणखी काही व्हिडिओमध्ये इम्प्रूव्हमेंट करायला हवी का, किंवा आणखी तुम्हाला कोणत्या टॉपिकवर <clears throat> excuse me तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ ऐकायला आवडेल ही सुद्धा तुम्ही कमेंट्स करू शकतात. किंवा बाळूमामांच्या विविध लीला, त्यांचे चमत्कार व्यतिरिक्त तुम्हाला काय आवडाय ऐकायला आवडेल याचीसुद्धा तुम्ही कमेंट्स करू शकतात. आणि जास्तीत जास्त भाविक भक्तांपर्यंत शेअर नक्कीच करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.